नमस्कार मंडळी, चिंदरगावच्या जत्रेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर आज जत्रेचा पहिला दिवस आहे आणि चाललो आहे आम्ही आता माऊलीच्या मंदिरात. तर सकाळचे 6:30 वाजले आहेत. आता आम्ही मंदिराच्या लोकांची गर्दीपणा वाढते, तर सकाळी जाऊन तिथे काय काय चालू आहे ते मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर माऊलीची जत्रा पाहूया. हे आपलं सातेरीचं मंदिर, त्याच्यानंतर आपलं इथे रवळनाथ मंदिर, मंदिराचा पूर्ण परिसर आहे. सुंदर असं मंदिराचं लाईटिंग वगैरे केलेली आहे. आता त्याच्यानंतर आलो आम्ही रामेश्वर मंदिरामध्ये. रामेश्वर मंदिरामध्ये गारण वगैरे 12-5 मिळून घालणार. त्याच्यानंतर माऊलीच्या मंदिरात जाऊन तिथं वगैरे गाराणे वगैरे चालू करून जत्रेला सुरुवात होणार. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी दाखवीनच. त्याच्यानंतर आलो आता रामेश्वराच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर तुम्हाला ते गाभाऱ्यामधले पूर्ण दर्शन तुम्हाला दाखवतो मी. हे रामेश्वराच्या मंदिराचं सुंदर अशी सजावट करून केलेली आहे.
घेतो. असं कधीच झाला नाही एक वर्ष.
भक्तावर आलेला काळ सारिशी, चंडमुंड वधून तूच विश्वतारिशी, देवांचे संकट ही तू निवारिशी. होऊन या काली रक्त बीज मारिशी. हे नायनाट करिशी आई दैत्यशाहीचा, तिन्ही लोकी महिमा गाज अंबाबाईचा. अंबाबाईचा उदो अंबाबाईचा, अंबाबाईचा उदो अंबाबाईचा.
हा बोला. हा बोल.
थंय दुकानार थांब म्हणतो.
दुपारी आज लागली नाही. अरे अजून लागली नाही दुपारी. हे पण व्हिडिओ आहे.
संत एकनाथ म्हणजे
काढून टाकतलंय मी आवाज सगळं. आवाज काय ठेवतो नाही माका. ह्या मेला कॉपीराईट जाताला या गाण्यान आवाज ठेवलोय तर.
त्यांच्या शब्दावलीला स्पंदनांची लय आहे. जीवनातल्या सुखदुःखांची गहिरी डूब आहे. रसिको, या आरूपातच विठ्ठल रूपाची सोबत नाथांना
कशी लावलास किलो? 100 रुपये किलो. मोठी?
मन जिथं जाईल तिथं पंढरी सोबत असते. अवघ्या जगण्याचं ज्यांनी पंढरपूर केलं त्यांना विठ्ठल केवळ रावळापुरता उरत नाही. वैष्णवांच्या वृंदात नृत्य गायनात तोच भरून असतो. सत्संगातील मनशांती ही विठ्ठलच असते. म्हणून उरलेला परमानंद त्याचं वरचा श्री विठ्ठल करुणाकर वत्सल.
समाजासाठी कायम असते ती अन्य ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी समाजासाठी धडपडत असते आणि तिचा सन्मान होतोय हे पाहून आपल्या सगळ्यांचा ऊर भरून येत आहे. मी या बाबतीत अधिक काही काही बोलणार नाही, खरं म्हणजे माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे, पण
चलिए.
समाजकार्य करण्याची शक्ती माऊली भगवती देवो, त्यांच्या आरोग्य उत्तम राहो, अशा प्रकारची ही माऊलीकडे
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणेश गोपे, सिद्धेश बडतकर, प्रसाद टोपले,
भाविका सभा चिंदरकर यांचा यथोचित सन्मान चिंदर ग्रामोन्नती मंडळ आणि चिंदर ग्रामस्थांतर्फे आम्ही करणार आहोत. मी चिंदर गावचे उपसरपंच सन्माननीय महेंद्र चिंदरकर आणि पोलीस पाटील दिनेश पाताडे यांना विनंती करेन, आपल्या चिंदर ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सभा चिंदरकर यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करावं. 58 साली मंत्रालयीन सचिव म्हणून निवृत्त झाल्यानंतर आज 85व्या वर्षी म्हणजे जवळजवळ 27 वर्ष समाजाशी जुळलेली नाळ या माणसाने तुटू दिलेली नाही. म्हणूनच त्यांनी ते आपलं आत्मचरित्र प्रवास मातीतून प्रगतीकडे इतकं सुंदर आत्मचरित्र केलंय आणि त्या आत्मचरित्रातली प्रस्तावना लिहिण्याचे भाग्य मला मिळालंय. म्हणून सभा चिंदरकर यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो उपसरपंच सन्माननीय महेंद्र चिंदरकर आणि आमच्या गावचे पोलीस पाटील दिनेश पाताडे यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करावा. एक समाजाकडे आपल्या कृतीतून आपला आदर्श निर्माण करणार, या मातीत बालपण गेल्यानंतरही त्या मातीशी नाळ अखेरपर्यंत कशी जोडून ठेवायची. सामाजिक क्षेत्रात सुद्धा आपण मोठं होतो तो राजकारणात जायची गरज नाही. राजकारणात मोठे होत नाही, खोटे होतात. समाजकारणामध्ये मोठे होतात. ज्यांचं नाव आयुष्य.